नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनदर्शिकेवर आधारित प्रश्न पाहणार आहोत, जे येणार आहे तुमच्या मंथन, ए टी एस, स्कॉलरशिप, बुद्धिवंत या सर्व परीक्षांसाठी तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे तरच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर पहा, पहिला प्रश्न, एका वर्षी जुलै महिन्यात दहा तारखेला बुधवार होता, तर या महिन्यात किती बुधवार असतील? तर प्रश्नामध्ये आपल्याला जुलै महिन्याचा उल्लेख केलेला आहे. जुलै महिन्यामध्ये एकूण किती दिवस असतात? एकतीस. तर पहा विद्यार्थ्यांनो, एकतीस दिवसाचा जर महिना असेल तर त्या महिन्यातील एक, दोन आणि तीन तारखेला आलेले दिवस हे पाच वेळा होतात आणि त्याचप्रमाणे एक तारखेला आलेले दिवस आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीसला रिपीट होतो. एक, आठ, पंधरा, बावीस, एकोणतीस, तर दोन, नऊ, सोळा, तेवीस आणि तीस. त्यानंतर तीन नंतर किती येणार आहे? दहा, तीन, दहा, सतरा, चोवीस आणि एकतीस. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर इथे पहा विद्यार्थ्यांनो, दहा तारखेचा आपल्याला वार ह्या प्रश्नामध्ये दिलेला आहे की दहा तारखेला कोणता वार होता? बुधवार होता. मग दहा तारखेला जर बुधवार असेल तर तीन तारखेला देखील बुधवार असणार आहे, सतराला देखील बुधवार येणार आहे, चोवीसला बुधवार येणार आहे आणि एकतीसला बुधवार येणार आहे. मग अशा प्रकारे त्या महिन्यामध्ये किती बुधवार येतील? पाच बुधवार येतील. म्हणून आपल्याला पाच ऑप्शन असलेल्या पर्यायाला टिक करायचं आहे. तर हे आपल्याला सगळं लक्षात ठेवायचं आहे. एकतीस दिवसाचा महिना असेल तर एक, दोन आणि तीन तारखेला आलेले दिवस पाच वेळा येतात, तर तीस तारखेच्या महिन्यामध्ये एक आणि दोन तारखेला आलेले दिवस पाच वेळा येतात आणि एकोणतीस दिवसाचा महिना असेल तर एक तारखेचा दिवस हा पाच वेळा येतो आणि एक तारखेला आलेला दिवस हे आठ तारखेला येतो, पंधरा, बावीस, एकोणतीस हे अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. एक, आठ, पंधरा, बावीस, एकोणतीस हे लक्षात ठेवलं तर आपल्याला दोन, नऊ, सोळा, तेवीस, तीस हे काढता येतं. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे दोन नंबरचा पर्याय, याला तुम्हाला टिक करायचं आहे. कारण जुलै महिन्यामध्ये एक, दोन आणि तीन तारखेला आलेला दिवस पाच वेळा येतात आणि दहा तारखेला आलेला दिवस हा किती वेळा येणार आहे? पाच वेळाच येणार आहे. हे आता आपण पाहिले. तर पाहूयात पुढील प्रश्न. दुसरा प्रश्न पहा, दोन हजार सात या वर्षी पंधरा ऑगस्ट शनिवारी येत असेल तर पंधरा सप्टेंबरला कोणता वार येईल? तर दोन हजार सातमधील आपल्याला पंधरा ऑगस्टला शनिवार येतो असं आपल्याला माहिती दिलेलं आहे आणि त्यानंतर बरोबर एक महिन्याने कोणता वार येईल पंधरा सप्टेंबरला हे आपल्याला विचारलेलं आहे. मग इथे पहा, आपल्याला पंधरा ऑगस्टचा वार दिलेला आहे. मग पंधरावरून आपल्याला एकतीस ऑगस्टचा आपल्याला वार काढायचा आहे. तर पहा, आपल्याला माहिती आहे एक तारखेला आलेले दिवस आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीसला रिपीट होतात. एकोणतीसला देखील काय असणार आहे? शनिवार असणार आहे. त्यानंतर तीसला रविवार असणार आहे, तर एकतीसला काय असणार आहे? सोमवार.
शनिवार, रविवार आणि सोमवार असणार आहे. एकतीस ऑगस्टला सोमवार आहे. त्यानंतर आपल्याला पंधरा तारखेचं काढायचं आहे. मग एकतीस ऑगस्टला सोमवार असेल तर एक सप्टेंबरला कोणता असणार आहे? मंगळवार. आणि एक तारखेला आलेले दिवस कोणकोणत्या दिवशी तारखेला रिपीट होतात? एक, आठ, पंधरा, बावीस, एकोणतीस. मग पहा पंधरा तारीख, मग म्हणजेच पंधरा सप्टेंबरला देखील कोणता वार असणार आहे? मंगळवार असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढायचं होतं. तर आपल्याला ट्रिक्स यूज करायचे आहेत आणि त्यावरून आपल्याला हे काढायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर कोणतं असणार आहे? एक नंबरचा पर्याय, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. पंधरा सप्टेंबरचा वार काढण्यासाठी आपल्याला एक तारखेचा जर वार आपल्याला मिळालं तर आपल्याला लगेच हे सोपं जाणार आहे, कारण एक, आठ, पंधरा, बावीस, एकोणतीस या तारखेचे दिवस हे सारखे असतात हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. मग एक तारखेचा वार काढण्यासाठी आधी आपल्याला एकतीस ऑगस्टचा वार काढणं महत्त्वाचं होतं. मग एकतीस ऑगस्टचा वार आपण कशावरून काढलं? पंधरा ऑगस्टवरून. पंधरा ऑगस्टला जो काही वार होता तो कधी रिपीट होणार आहे? एकोणतीसला रिपीट होणार आहे, हे आपण आत्ताच पाहिलेलं आहे. मग एकोणतीसला देखील शनिवार, त्यानंतर तीसला रविवार, एकतीसला सोमवार असणार आहे. मग त्यानंतर एक सप्टेंबरला कोणता? मंगळवार. मग एक तारखेला मंगळवार, तर त्या पंधरा सप्टेंबरला देखील मंगळवारच असणार आहे. अशा प्रकारे हे आपण याचे उत्तर काढले. अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला कमी वेळामध्ये याचं उत्तर मिळतं, म्हणून आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं विद्यार्थ्यांनो. पाहूयात पुढील प्रश्न. तर पहा प्रश्न तिसरा, एका वर्षी स्वातंत्र्य दिन मंगळवारी होता तर त्याच वर्षी महाराष्ट्र दिन कोणत्या वारी असेल? तर स्वातंत्र्य दिन कधी असतो? पंधरा ऑगस्टला. आणि आपल्याला विचारले महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन कधी असतो तर एक मेला. तर हे विद्यार्थ्यांना आपल्याला महत्त्वाचे दिनविशेष हे पाठ असले पाहिजेत, तरच आपल्याला परीक्षेमध्ये आपल्याला उत्तर काढता येणार आहे. मग इथे पहा आपल्याला एकाच वर्षातील हे तारखे विचारलेले आहेत. मग मे महिना आधी येतो का ऑगस्ट? तर मे महिना आधी येतो. आधीच्या महिन्याचा आपल्याला तारीख विचारलेला आहे. मग आता आपल्याला काय करावं लागेल? बॅकवर्ड आपल्याला काउंटिंग करावं लागेल, म्हणजेच पाठीमागील महिन्याचं आपल्याला विचारलेलं आहे. मग दोन्ही तारखेतील जे काही दिवस आहेत ते आपल्याला मोजायचे आहेत आणि त्याला आपल्याला सातनं भागायचं आहे आणि जे काही बाकी उरेल तितके दिवस आपल्याला पाठीमागं जायचं विद्यार्थ्यांना, कारण आपल्याला मागील महिन्यातील दिवस विचारलेला आहे. मग मे नंतर कोणता महिना येतो? जून, त्यानंतर येतो जुलै आणि त्यानंतर ऑगस्ट. आणि ऑगस्ट पंधरा तारखेचा आपल्याला वार दिलेला आहे. राहिले किती दिवस? चौदा. जुलैमध्ये किती दिवस असतात? एकतीस. जूनमध्ये तीस दिवस आणि मेमध्ये किती असतात? एकतीस. अशा प्रकारे सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, नऊ आणि एक दहा, म्हणजेच एकशे दहा. आणि हे चार, पाच आणि सहा, एकशे सहा ही यांची बेरीज आली आहे. मग याला आपल्याला सातनं भागायचं आहे. सात एक सात, किती राहिले? तीन. साता पाच पस्तीस, बाकी किती राहिली? एक राहिलेली आहे. मग आता आपल्याला करायचं आहे एक दिवस हा मागे जायचा आहे. मग इथे पहा आपल्याला पंधरा ऑगस्टचा कोणता वार दिला होता? मंगळवार. मंगळवारच्या आधी कोणता असतो? तर तो असतो सोमवार. म्हणजे सोमवार हे आपलं बरोबर उत्तर असणार विद्यार्थ्यांनो. मग सोमवार कुठे दिलेलं आहे पहा बरं, तीन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तीन नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार आहे. एक मेला कोणता वार असणार आहे? मग महाराष्ट्र दिन सोमवारी त्या वर्षी असणार आहे. तर पाहूयात पुढील प्रश्न.
प्रश्न चौथा, सन दोन हजार दोनला शिक्षक दिन गुरुवारी होता तर दोन हजार पाचला तो कोणत्या वारी असेल? तर पहा इथे शिक्षक दिन उल्लेख केलेला आहे. मग शिक्षक दिन कधी असतो? पाच सप्टेंबरला. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो तुम्हाला महत्त्वाचे दिनविशेष हे लक्षातच असले पाहिजेत. दोन हजार दोन कोणता वार आहे? गुरुवार आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर या माहितीवरून आपल्याला दोन हजार पाचला शिक्षक दिन कोणत्या वारी असेल असं विचारलेलं आहे. मग पहा विद्यार्थ्यांनो, सामान्य वर्षामध्ये सारख्या तारखेचा दिवस हा एक दिवसाने पुढे जातो, तर लीप वर्षामध्ये तो दोन दिवसांनी पुढे जातो. मग आता आपण या माहितीवरून उत्तर काढणार आहोत. तर पहा आपल्याला दोन हजार दोनचा वार दिलेला आहे गुरुवार. त्यानंतर येतो दोन हजार तीन. दोन हजार तीनला पाच सप्टेंबर शुक्रवारी असणार आहे, कारण लीप वर्ष नाही आहे हा. दोन हजार चार लीप वर्ष आलेला आहे म्हणून आपल्याला शनिवार सोडून काय घ्यायचं आहे? रविवार घ्यायचं आहे. त्यानंतर दोन हजार पाच, दोन हजार पाचला काय असणार आहे मग? सोमवार असणार आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर कुठे दिलेलं आहे पहा. तर पहा याचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय सोमवार, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न पाचवा, एक डिसेंबर दोन हजार सहाला शुक्रवार होता तर त्याच महिन्याच्या शेवटच्या दिवशी कोणता वार येईल? तर एक डिसेंबर दोन हजार सहाचा आपल्याला वार दिलेला आहे आणि त्याच महिन्याचा शेवटचा दिवस म्हणलेला आहे, म्हणजेच आपल्याला एकतीस डिसेंबरचा वार काढायचा आहे. मग आपल्याला माहिती आहे एक तारखेला आलेले दिवस हे आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीसला रिपीट होतात. म्हणजेच काय, तर एक तारखेला शुक्रवार होता तर एकोणतीस तारखेला देखील शुक्रवारच असणार आहे. मग तीस तारखेला कोणता वार असणार आहे? शनिवार. आणि एकतीस तारखेला रविवार असणार आहे. म्हणजेच त्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच एकतीस डिसेंबरला कोणता वार असणार आहे? रविवार असणार आहे. मग पहा रविवार आहे का पर्यायामध्ये? हो, चार नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला टिक करायचे विद्यार्थ्यांनो. तर पाहूयात पुढील प्रश्न. तर पहा प्रश्न सहा ते आठसाठी सूचना दिलेली आहे. गटात न बसणारे पद आपल्याला ओळखायचे आहे. मग यातील तीस दिवसाचे आणि एकतीस दिवसाचे महिने अशा प्रकारे आपल्याला गटात न बसणारे पद ओळखायचे आहे. मार्चमध्ये एकूण किती दिवस असतात? तर पहा मार्चमध्ये एकतीस दिवस असतात, जानेवारीमध्ये देखील एकतीस दिवस असतात, एप्रिलमध्ये तीस दिवस असतात आणि ऑगस्टमध्ये एकतीस दिवस. मग अशा प्रकारे गटात न बसणारं पद कोणता आहे? एप्रिल, तीन नंबरचा पर्याय, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर पहा पुढील प्रश्न. तर पहा पुढील प्रश्न, सप्टेंबर, ऑगस्ट, मे आणि डिसेंबर. डिसेंबर हा महिना एकतीस दिवस असतो, मे देखील एकतीस दिवस असतो आणि ऑगस्ट देखील एकतीस दिवस असतो, सप्टेंबर तीस दिवस असतो. म्हणून आपल्याला याला गोल करावा लागणार आहे. हेच असणार आहे बरोबर उत्तर.
त्यानंतर पहा पुढील प्रश्न आठवा, इसवी सन दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार आठ आणि दोन हजार पाच दिलेलं आहे. मग इथे पहा दोन हजार दोन हा वर्ष काय आहे? सामान्य वर्ष, तीन देखील सामान्य वर्ष आहे आणि दोन हजार पाच देखील सामान्य वर्ष आहे. परंतु दोन हजार आठ काय आहे? लीप वर्ष. याला चारने पूर्ण भाग जातो, आठला चारने पूर्ण भाग जातो, म्हणून हा काय असतो? लीप वर्ष असतो. तर अशा प्रकारे आपल्याला तीन नंबरच्या पर्यायालाच गोल करावा लागणार आहे. तर पाहूयात पुढील प्रश्न. एक ऑगस्ट दोन हजार नऊला शनिवार होता तर आठ ऑगस्ट दोन हजार नऊ या दिवशी कोणता वार असेल? तर हा तर अगदी सोपा प्रश्न आहे. एक तारखेला आलेले दिवस हे कोणत्या तारखेला रिपीट होतात? एक, आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीस. ह्या तुम्ही पाठच करून ठेवायचे आहे. मग एक तारखेला जर शनिवार असेल तर आठ तारखेला देखील शनिवारच असणार आहे, म्हणून आपल्याला शनिवार या पर्यायाला टिक करायचं आहे. पहा कुठे दिलेलं आहे शनिवार? चार नंबरच्या पर्यायामध्ये. हेच असणार आहे आपलं बरोबर उत्तर. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनो तुम्ही एक ऑगस्टला कोणता महत्त्वाचा दिनविशेष असतो ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तर एका महत्त्वाच्या व्यक्तीचा त्या दिवशी पुण्यतिथी आहे हे तुम्ही मला सांगायचं आहे. तर पाहूयात पुढील प्रश्न. दहावा प्रश्न पहा, सन दोन हजार नऊ या वर्षाची सुरुवात गुरुवारी झाली असेल तर एक एप्रिल दोन हजार नऊला कोणता वार होता? दोन हजार नऊ या वर्षाची सुरुवात म्हणले, सुरुवात म्हणजेच काय? एक जानेवारी. एक जानेवारीचा वार आपल्याला दिलेला आहे गुरुवार आणि आपल्याला एक एप्रिल विचारलेला आहे. म्हणजे जानेवारी आणि एप्रिलमधील किती दिवस असतात ते आता पाहूयात आपण. तर पहा जानेवारी आणि एप्रिलमधील दिवस आपल्याला मोजायचे आहेत. जानेवारीनंतर कोणता वार येतो? फेब्रुवारी, मार्च आणि मग येतो एप्रिल. आणि एप्रिलचं एक तारखेचा दिवस आपल्याला काढायचा आहे. आणि जानेवारी, जानेवारी एक तारखेचा आपल्याला वार दिलेला आहे गुरुवार. मग एक तारीख सोडून आपल्याला दिवस घ्यायचे तीस. फेब्रुवारीमध्ये किती दिवस असतील? अठ्ठावीस का एकोणतीस? अठ्ठावीस दिवस असतील, कारण हा काय आहे? सामान्य वर्ष, कारण याला न चार न पूर्ण भाग जात नाही. त्यानंतर मार्चमध्ये किती दिवस असणार आहेत? एकतीस. तर या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. तीन आणि दोन पाच, पाच आणि तीन आठ आणि आठ आणि नऊ एकोणनव्वद भागिले आपल्याला सात करायचं आहे. मग सात एक सात किती राहिलं? एक, सात दोन्ही चौदा. त्यानंतर पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, पाच बाकी राहिलेली आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे? गुरुवारनंतर पाचवा दिवस आपल्याला घ्यायचा आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार. आणि मंगळवार सोडून आपल्याला पुढचा दिवस बुधवार आपल्याला उत्तर असणार आहे, कारण आपण एक एप्रिल हा दिवस पकडलेला नव्हता म्हणून आपल्याला पुढील दिवस घ्यायचा आहे. जर तुम्ही एक तारीख पण पकडला असेल तर आपल्याला शेवटचा दिवस घ्यायचा आहे, परंतु तिथं आपण पकडलं नव्हता म्हणून आपल्याला काय करावं लागेल? बुधवार घ्यावं लागेल. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे बुधवार. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर पाहूयात पुढील प्रश्न.
तर अशा प्रकारे दिनदर्शिकेवर आधारित जे काही प्रश्न असतात ते अगदी सोपे असतात, पण परंतु जर तुम्ही याचे टिप्स अँड ट्रिक्स जर लक्षात नाही ठेवला तर तुम्हाला हे अवघड जाऊ शकतं. पुढील प्रश्न पहा, अकरावा प्रश्न, एका तारखेला रविवार होता तर पुढील रविवार किती तारखेला येईल? तर पहा अगदी सोपा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. एक तारखेला रविवार होता म्हणलेला आहे, मग एक तारखेला आलेले दिवस कोणकोणत्या तारखेला रिपीट होतात? आत्ताच आपण पाहिलं एक, आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीस. मग आता काय विचारलं आपल्याला, पुढील रविवार किती तारखेला येईल? मग त्या पुढील रविवार कोणत्या तारखेला येणार आहे? आठ तारखेला. म्हणून आपल्याला आठ या पर्यायाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा एक नंबरच्या पर्यायामध्ये दिलं आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, एका मजुराने रोजंदारीवर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार नऊ ते दहा मार्च दोन हजार नऊपर्यंत काम केले तर त्याला किती दिवसांची मजुरी द्यावी लागेल? तर इथे आपल्याला पंचवीस फेब्रुवारी दोन हजार नऊपासून दहा मार्च दोन हजार नऊपर्यंतचे वार आपल्याला मोजायचे आहेत. त्यानंतर पहा इथे पंचवीस तारखेपासून, तर पहा दोन हजार नऊ हा वर्ष सामान्य वर्ष असल्यामुळे त्या वर्षी फेब्रुवारीमध्ये किती दिवस असतील? अठ्ठावीस दिवस. मग पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस अशा प्रकारे हे किती दिवस झाले तर एकूण हे आहेत एकूण चार दिवस. त्यानंतर फेब्रुवारीनंतर किती तारीख म्हणलेलं आपल्याला? मार्च. मार्चमधील दहा दिवस, दहा मार्चपर्यंत दहा आणि चार दिवस किती झाले एकूण? चौदा. मग पहा बरोबर उत्तर कुठे दिलेलं आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला टिक करावं लागेल. जे काही पासून पर्यंत म्हणलेलं असतं ते दोन्ही आपल्याला तारीख पकडायचे असतात. त्यानंतर पहा चौदावा प्रश्न, योगेशचा जन्म सत्तावीस जानेवारीला झाला तर त्याच्यापेक्षा चौदा दिवसांनी मोठा असणारा विजय किती तारखेला जन्मला? तर इथे आपल्याला योगेशची जन्मतारीख दिलेली आहे सत्तावीस जानेवारी आणि त्याच्यापेक्षा मोठ्या भावाचा आपल्याला जन्मतारीख काढायची आहे. किती दिवसांनी मोठा आहे त्याचा भाऊ? चौदा दिवसांनी, म्हणून आपल्याला सत्तावीसमधून चौदा वजा करायचे आहेत. मग किती दिवस राहिलेले? तेरा. म्हणजेच तेरा जानेवारी ही त्याच्या मोठ्या भावाची जन्मतारीख असणार आहे. मग पहा पर्यायामध्ये कुठे दिलेलं आहे तेरा जानेवारी? चौदा जानेवारी येईल का? नाही. फेब्रुवारी तर येणार नाही, पंधरा देखील येणार नाही. तेरा जानेवारी हे अगदी बरोबर असणार आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा त्यानंतर पहा शेवटचा प्रश्न पंधरावा, रमेश महेशपेक्षा तीन दिवसांनी मोठा आहे. महेशचा जन्म बुधवारी झाला असेल तर रमेशचा जन्म कोणत्या वारी झाला असेल? रमेश काय आहे? महेशपेक्षा तीन दिवसांनी मोठा आहे असं म्हणलेलं आहे. मग बुधवारच्या आधी आपल्याला तीन दिवसांनी आपल्याला दिवस घ्यायचा आहे. मग बुधवारच्या आधी कोणता दिवस असतो? मंगळवार. मंगळवारच्या आधी सोमवार, सोमवारच्या आधी रविवार असतो आणि रविवारच्या आधी काय असणार आहे? शनिवार. कारण तीन दिवसांनी तो मोठा आहे असं म्हणलेलं आहे. अशा प्रकारे आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे? शनिवार असणार आहे.
कुठे दिलेलं आहे पहा, शनिवार एक नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो दिनदर्शिकेवर आधारित जे काही प्रश्न आहेत याचा तुम्ही देखील चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे, जेणेकरून तुमची देखील तयारी ही चांगल्या प्रकारे होईल. तर विद्यार्थ्यांनो आज आपण इथेच थांबूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी शिकवलं तुम्हाला समजलं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.